परिसरात ध्वनी प्रदूषण, वायू प्रदूषण यासारख्या समस्या पाहत असतो. पण प्लास्टिक प्रदूषण हे देखील एक चिंताजनक समस्या आहे. ती आपण कशी मिटवावी ह्या प्रश्न आपल्याला पडत आहो. त्या प्लास्टिकवर आपल्याला बंदी घालण्याची खूप सक्त जरूरत आहे.
कांदे घ्या कांदे, बटाटो घ्या बटाटो. ओ मावशी, घ्या घ्या, कांदे घ्या, बटाटो घ्या.
कांदे कसे दिले?
40 रुपये किलो.
जरा कमी करा आणि 35 रुपये किलो द्या. द्या, असू दे. अरे देवा, मी पिशवी घरातच विसरून आले. तुमच्याकडे असेल तर द्या एक प्लॅस्टिकची पिशवी. असू दे, द्या तुमच्याकडे असेल तर.
आपण आपल्या अन्नपदार्थांच्या वस्तू प्लास्टिकच्या पिशवीतून घरी नेतो, पण त्यातील काही अंशी प्लास्टिकचा भाग आपल्या आपल्या पोटात जाऊ शकतो. तेव्हा आपल्याला थोड्याशा प्लास्टिकने कॅन्सरसारखा गंभीर आजार होऊ शकतो. त्यामुळे प्लास्टिक पिशव्यांवर बंदी घातली हवी.
कांदे कितीला?
40 रुपये.
कोल्ड्रिंक कितीला?
20 रुपये. 20. 10 रुपये.
स्ट्रिंग कितीला?
10 रुपये.
आपण शीतपेय, पाणी प्यायल्यावर अशाच बाटल्या कुठेही फेकून देतो. त्या जर नाल्यांमध्ये अडकल्या तर तिथे खूप डासांची संख्या वाढते व त्यामुळे डेंग्यू, मलेरियासारखे आजार होतात.
कुरकुरे कितीला?
10 रुपये.
हे चला.
कुठलं पाहिजे?
हे वालं.
हे घ्या. तुम्हाला काय पाहिजे? कुठलं? हे घ्या.
लहान मुले आपल्या आवडीचा खाऊ खातात व त्याचे कागद असेही कुठेही टाकतात. आपल्या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेने आपल्या घराजवळ रोज घंटागाडी आणली आहे. त्यात तीन तीन डबे असतात, ओला कचरा, सुका कचरा व प्लास्टिक कचरा. त्या डब्यात योग्य तो कचरा टाकून आपण महापालिकेला स्वच्छतेत सहकार्य केले पाहिजे. शिवाय सर्व शाळेत त्यास महानगरपालिकेने असले डबे दिले आहेत, त्यात आपण प्लास्टिक कचरा टाकला पाहिजे. प्लास्टिक प्रदूषण थांबवणे हे आपल्या सर्वांची एक जबाबदारी आहे. ती जबाबदारी पार पाडण्यासाठी आपल्यापासूनच सुरुवात केली पाहिजे.
प्लॅस्टिकच्या बाटल्या टाळूया, धातूंच्या बाटल्या वापरूया. प्लॅस्टिकच्या पिशवीच्या ऐवजी कापडी पिशवी वापरा.
प्लास्टिकचे प्रदूषण थांबवूया आणि
स्वच्छ व सुंदर ठेवूयात.
शाळा नंबर 29 सांगली, आपण इथे यायचं आहे. शाळा क्रमांक 29 सांगली.